हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of I C S E. I C S ईमध्ये I म्हणजे इंडियन, सी म्हणजे सर्टिफिकेट, एस म्हणजे सेकंडरी आणि ई म्हणजे एज्युकेशन होत आहे. असे I C S ईचा full form the Indian Certificate of Secondary Education होत आहे. I C S E ही भारतीय शाळा प्रमाणपत्र परीक्षा परिषदेद्वारे घेण्यात येणारी एक परीक्षा आहे. ही एक खाजगी बोर्ड आहे, जी सामान्य शिक्षणाच्या अभ्यासक्रमात नवीन शैक्षणिक धोरण नाईन्टीन एटी सिक्सच्या शिफारशीनुसार इंग्रजी माध्यमद्वारे परीक्षा देण्यासाठी डिझाईन केलेली आहे. ज्या विषयात एकापेक्षा जास्त पेपर आहेत, त्या विषयातील सर्व पेपर्सची सरासरी घेऊन त्या विषयात मिळालेले गुण काढले जातात. परीक्षेला बसणाऱ्या उमेदवारांना प्रत्येक विषयाचे एक ते तीन पेपरसह सहा किंवा सात विषयाचा अभ्यास करावा लागतो. यामुळे विषयानुसार एकूण आठ ते अकरा पेपर्स होतात. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.